एक ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येते. बारामती ॲग्रो युनिट क्रमांक 3 या साखर कारखान्याचे एमडी मोहिते साहेब नान्नज येथे मतदारांना पैसे वाटताना ग्रामस्थ व सरपंचांनी पकडले. मोहिते यांना गावकऱ्यांनी पकडले असता गावकऱ्यांनी त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे 1 लाख रुपये रोख रक्कम सापडली आहे. त्यासोबतच त्यांच्यासोबत एक हस्तलिखित चिठ्ठी मिळाली असून त्यामध्ये वेगवेगळ्या गावात 60 लाख रुपये वाटल्याचं नावासहित हिशोब लिहिलेला आहे. ग्रामस्थांनी त्यांची चौकशी करताना तुम्ही गावात का व कशासाठी आलात विचारले असता त्यांनी कारखान्याचे कामगार असल्याचं सुरुवातीला सांगितलं. पण ग्रामस्थांची गर्दी जमताच त्यांनी सुभाष गुळवे यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही पैसे पोहोच करण्याचं काम करत असल्याची कबुली दिली आहे. मोहितेंना पकडल्यानंतर नान्नजचे सरपंच यांनी 112 या नंबरवर फोन लावून पोलिसांना कळवून मोहिते यांची बोलेरो गाडी व त्यांचा ड्रायव्हर यांना पोलिसांच्या ताब्यात दिलाय.
मी महेंद्र मोळकर. नान्नजमध्ये आज निवडणुकीच्या काळामध्ये आज रोहित पवार यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. इथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणाकुणाला किती किती पैसे वाटायची लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ 75% पैसे ते वाटून आलेत. अजून 25% त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची हे गाडी MS 16 AT 6426 ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. हे दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला होता, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर जे जे उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते